नारपार गिरणा योजनेला मान्यता दिल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. या योजनेला आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टेंडरही काढण्याची मान्यता देणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली आहे. वाघूर प्रकल्पाला दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी तर पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात आल्याचं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
नारपार गिरणा योजना, ज्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या योजनेलाही आम्ही मान्यता दिली आहे आणि आजच कॅबिनेटमध्ये आम्ही त्याला टेंडर काढण्याची मान्यता देतो आहोत. जळगाव जिल्हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतो आहोत. वाघूर प्रकल्पाला दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी, पाडळसे प्रकल्पाला चार हजार आठशे नव्वद कोटी, अशा प्रकारे शेतकऱ्यालाही सुजलाम सुफलाम करण्याचं काम आपण या माध्यमातून करतोय.
Zee चोवीस तास.